नमस्कार, मी आहे डायटिशियन राजश्री. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय मसाला मखाना. मखाना शरीरासाठी खूप हेल्दी असतो, ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन असतं. हार्ट हेल्थसाठी चांगला असतो, आपली ब्लड शुगर लेवल कमी करायला छान असतो, फायबर चांगले असतात यामध्ये. सो वेट लॉसमध्ये सुद्धा तुम्ही मखाना खाऊ शकता. एकंदरीतच मखाना हेल्थ वाईज खूप हेल्दी आहे, पण थोडासा कॉस्टली आहे, तो त्याचा ड्रॉबॅक आहे, पण ठीक आहे. चला तर आता आपण मसाला मखाना कसा बनवायचा ते बघूयात. मी इथं एक प्लेट मखाना घेतलेला आहे. तर तो सादळलेला होता, म्हणजे पुड्यामध्ये असताना तो असा क्रिस्पी नसतो. आणि मखाना ज्यावेळेस आपण रोस्ट करतो तर त्यावेळी त्यातले न्यूट्रिएंट रिलीज होतात. सो नेहमी मखाना हा भाजूनच खायचा. आता इथं मी वन टीस्पून तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मखाना टाकून तीन ते चार मिनटासाठी स्लो गॅसवरती छान भाजून घेतला, त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आता मखाना भाजून झालेला आहे. नंतर पुन्हा मी कढईमध्ये वन टीस्पून घी टाकलेलं आहे. त्यामध्ये मी चिवडा मसाला वन टीस्पून टाकते. चिवडा मसाला का तर यामध्ये आमचूर पावडर, धना पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट सगळं असतं, म्हणून तुमच्याकडे जर धना पावडर, चाट मसाला असेल किंवा हळद मीठ नुसतं टाकून जर तुम्हाला लाल तिखट टाकून परत असेल तरीसुद्धा परतू शकता, तसाही मखाना छान लागतो. तर इथं माझ्याकडे होतं म्हणून मी वन टीस्पून चिवडा मसाला टाकला आणि मसाला टाकला की गॅस बंद केला, मीठसुद्धा टाकलं आणि छान हलवून घेतलं. गॅस चालू राहिला तर मसाला जळू शकतो. आणि मखाना टाक मखाना टाकून मस्त मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा गॅस चालू करून दोन मिनटासाठी मखाना परतून घ्यायचा. बघू शकता इथे मसाला मखाना आपला छान तयार आहे. मखानाला सगळीकडे मसाला छान व्यवस्थित कोटिंग झालेला आहे आणि दिसायलाही फार छान दिसतोय. तर अशा प्रकारे आपण हेल्दी मखाना झटपट पाच मिनटासाठी तुम्ही मुलांना स्नॅक्स टिफिनमध्ये वगैरे सुद्धा हा देऊ शकता. करायला खूप इझी आहे आणि खायला खूप उत्कृष्ट लागतो. आणि रोस्ट केल्यानंतर बघू शकता छान क्रिस्पी मखाना झालेला आहे. सो नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुन्हा भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत.